तर बघा अं, भाकरी झाल्या आत्ताच आणि आता भाजी बनवायची होती. तर आज अं, नवीन अशी भाजी बनवणार आहे, कारण की जुन्या पद्धतीची आणि लई दिवसापासून खाल्लेली पण नव्हती. तर अं, आपण डाळीचं पिठलं कंटिन्यूच खात राहतो, तर म्हणलं आज काहीतरी वेगळं बनवू. तर बघा एका डब्यामध्ये हरभरी डाळ पण भिजू घातलेली होती मम्मीनी. तर अं, मस्त आज अं, हरभरी डाळीचा डाळ कांदा बनवायचा आहे. तर व्हिडिओ शेवट लोक बघा. तर आपल्याला सुरुवातीला एकदा कांदा कापून घ्यायचा आहे आणि शंभू पण बसला बघा माझ्यापाशी. तर अं, थंडीचे दिवस चालू झालेले आहे, त्याच्यामुळे शंभू गरम यायला बसला. हा शंभू, चुलीपाशी थंडी नाही वाजत ना? नाही, <laughs>
टाइम काही नाही झाला बरं का अजून.
टाइम काहीच नाही झाला ना, पण आता शाळू दिवस त्याच्यामुळे अंधार लवकर पडतो.
मग अंधार लय लवकर पडतो. हा ना.
हम्म. आज जरा जर म्हणजे अलगच पद्धत केली, भाकरी करून घेतली एकदा.
हा हा.
डाळ भिजूस तर भाकरी झाल्या मग.
हा मग चुली पैसे जरा थंडी वाजत नाही लय.
हा हा, चुलीपाशी नाही वाजत थंडी. तर बघा असं कांदा कापून घेऊ राहिली एकदम बारीक. आणि कसं राहतं, डाळ कांद्याला जर कांदा जास्त घातला ना तर एकदम मस्त डाळ कांदा लागतो. तर आपण मुगाच्या डाळीचा चुरा असला की तो चुरा पण बनवत राहतो. तर आज हरभरे डाळीची कांदा ते घालून मस्त असं डाळ कांदा बनवायचा आहे. तर बघा कांदा पण कापून घेतलेला आहे आणि कांदा परतायला टाकायचा आहे आता.
शंभू काय चाललं? काय चालू आहे तो?
शंभू भिजलेला डाळ खाऊ राहिला.
डाळ खातो?
तर कढईमध्ये तेल पण टाकून घेतलं, कारण की कढई मग डागत नाही, कारण की पातळ कढई त्याच्यामुळे पटकन डागती कांदा परतायला टाकायला. तर आज टाइमच झाला स्वयंपाकाला, कारण की तुम्ही तर मागचा व्हिडिओ बघितलाच की आमचं वावरामध्ये रोप चिमटाई चालू आहे, त्याच्यामुळे आज उशीर झाला बघा स्वयंपाकाला. आणि कांदा परतूस तर मी मस्त मसाला काढून घेणार आहे.
आज आहे ना मिरच्या थोड्याशा जास्तच घालणार आहे, कारण की आपला जो डाळ कांदा आहे का तो एकदम मस्त असं चरचरीत झाला पाहिजे. आणि आता मसाल्यामध्ये थोडेसे जिरे पण टाकायचे बघा, म्हणजे चवदार लागण्यासाठी. आणि इकडे आपला कांदा पण परतायचा चालू आहे. शंभू, तू तर डाळ चांगली खाऊ राहिला ना? भरला ती कच्ची डाळ. तर बघा मसाल्यामध्ये डाळ जिरे घालून घेणार थोडे. आणि हा मसाला आणि डाळ आहे ना तर लगेच मिक्सर मधून काढून आणणार बघा मी लगेच. बघा डाळ पण अशी एकदम म्हणजे आवडधोबड मिक्सर मधून काढून आणलेली आहे आणि मिरची पण. तर कांदा पण परतला आपला इकडं. आणि कांदा एक साईडला घेऊन आता आपल्याला लगेच अं फोडणी टाकायचंय बघा. म्हणजे पहिले म्हणजे असे जुन्या पद्धती होत्या की म्हणजे असं डाळी जरा चुरा असला की कांदा चूर असे करीत करीत असले. आणि आता म्हणजे शक्यतो जास्त कोणी करीत नाही, पण आज आम्हाला ध्यान आलं मम्मीला, मग मम्मीने आज आपल्याला मस्तपैकी डाळ कांदाच बनव. तर आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकायची फोडणीला. तर आता आपल्याला मिरची परतून घ्यायची चांगली. तर आता आपली मिरची ती सगळं चांगलं परतलेलं आहे आणि आता आपल्याला डाळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. शंभू एक मिनिट एक मिनिट. आणि डाळ शिजायला आहे ना म्हणजे पाणी लागन, त्याच्यामुळे मग आता पाणी पण टाकून घेणार आहे. तर मिक्सरचं भांडं चांगलं धुवून घ्यायचं.
तर बघा डाळ पण टाकून घेतलेली आहे आणि पाणी टाकलेलं आहे शिजायला, कारण की डाळ भिजलेली त्याच्यामुळे जास्त पाणी लागन शिजायला. आणि आज मी बाजरीची भाकरी केलेली आहे त्याच्यामुळे थोडंसं पातळच राहून द्यायचं आपला डाळ कांदा. तर बघा म्हणजे पाणी टाकल्याच नंतर जास्त दिसतोय डाळ कांदा, पण शिजल्याच नंतर आहे ना तो घट्ट होणार आहे एकदम. चला आता चांगली उकळी येऊन द्यायची आपल्या डाळ कांद्याला आणि मग आपला डाळ कांदा तयार होईल.
शंभू झोपून नको, जेवच नाही का तुला?
शंभू झोपला ना, सरबर शंभू चला घरात. तर बघा आपला एकदम मस्तपैकी कांदा डाळ कांदा तयार झालेला आहे बघा, आणि घट्ट पण झाला आता. तर डाळ कांदा शिजलेला आहे. शिजला का ना? तर बघा एकदम मस्तपैकी आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. आणि तुम्ही केलेला असेल तर नक्की एक वेळेस करून बघा. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे आपली डाळ कांदा बनवायची. तर जुनी पद्धत पण आहे. तर आज लई दिवसानंतर मम्मीला ध्यान आलं होतं आणि मग मम्मीने आज करायला लावलं. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.